माझ्या घरी आला पाहिजे, ते हिंदूच माणसाकडून मी काम करून घेईल. माझा जाणारा प्रत्येक रुपया प्रत्येक रुपया हा हिंदू व्यावसायिकालाच जाईल, इतरांना जायला नको. पण आज काय होत आहे, आपण सगळेजण आणि विशेषतः तुम्ही आपले व्यवसाय नेकीने करतात, मेहनतीने करतात, घामाने पैसे आपण मिळवतोय, पण काही क्षेत्रामध्ये मात्र हिंदू व्यावसायिकांची वानवा दिसते. ही वानवा आपल्याला भरून काढायची आहे. आपण आपल्या क्षेत्रामध्ये आपल्यानंतर हिंदूच येईल हे बघितलं पाहिजे, तो प्रयत्न केला पाहिजे. अनेक गमतीदार प्रसंग आपल्या इथे घडतात. आम्ही या दृष्टिकोनातून ज्यावेळेला ग्राहकांशी बोलायला लागलो, लघु व्यावसायिकांशी बोलण्याच्या आधी आम्ही ग्राहकांशी बोलायला लागलो. वेगवेगळ्या निमित्ताने आम्ही काही स्टॉल टाकून लोकांशी बोलायला लागलो. लोक आम्हाला असं सांगायला लागले की सर, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, आम्हालाही वाटतं की आमच्याकडे येणारा प्रत्येक माणूस हा हिंदू असला पाहिजे, कुठलाही टेक्निशियन आमच्याकडे येणारा हा हिंदू असला पाहिजे, पण माणसंच मिळत नाही तो. मग माणसंच मिळत नाही तर आमच्या डोक्यामध्ये हे आलं की आम्ही त्यांना पर्याय उपलब्ध करून देऊ. आणि मग आम्ही एक यादी करायला सुरुवात केली. हिंदू फळवाले, हिंदू भाजीवाले, हिंदू इलेक्ट्रिशियन, हिंदू गृहउद्योगवाले.
त्यांनी यावं स्टेजवर.
कुलावंत सिंहासनाधीश्वर, हिंदवी स्वराज्य संस्थापक, ज्ञानवर्त, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, राजमान्य राजश्री भूपती गणपती जलपती श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारत माता की जय. धन्यवाद. प्रवीणजी, आमची सर्व टीम हा एक प्रयोग गंगापूर रोड परिसरामध्ये सुरू केला आणि बघता बघता स- राजांनी सांगितल्याप्रमाणे चांद्यापासून तर मुंबईपर्यंत याचा प्रचार आणि प्रसार चांगल्या पद्धतीने झाला.
हे काय करावं लागलं? अरे यांनी जे स्वतःच्या बापाला सोडलं नाही, स्वतःच्या मुलाला सोडलं नाही, हिंदू महिलांवरती अत्याचार केले, अन्याचार केले, मंदिर उद्ध्वस्त केली. अशा या क्रूर औरंगजेबाचा नंगानाच थांबवण्यासाठी तीनशे पंच्याण्णव वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांना या भूमीत जन्म घ्यावा लागला आणि पुन्हा आम्हाला हे काम करावं लागू राहिलं. ही परिस्थिती निर्माण झाली देशामध्ये संपूर्ण अव्यक्त. पण ए जिहादी यांचे काम करण्याची पद्धत लक्षात ठेवा वेगळी आहे. त्यांच्या धर्मामध्ये लिहून ठेवलेलं आहे. तीन पद्धती सांगितल्या त्यांनी. त्यांनी स्पष्ट सांगितलंय, पहिल्यांदा काय करा, समजून सांगा. समजून सांगितलं त्यांच्या पद्धतीपर्यंत जा, त्यांना सगळ्या गोष्टी समजून सांगा. नाही जर समजून ऐकलं त्यांनी तर त्यांच्यावरती जाणीव, त्यांच्यावरती दबाव टाका. आणि दबाव पण नाही टाकला तर मग त्यांच्यावरती दहशत माजवा. त्यांच्यावरती हातात ज्या ठिकाणी जे बहुसंख्य होते तिथे आपण पूर्वी बहुसंख्य होतो आणि आता त्या ठिकाणी ते बहुसंख्य झाले, कारण त्यांच्या जाचाला कंटाळून आपले लोक तिथून स्थलांतर करत आहेत. ज्या परिसरात जातो, तुम्हाला उदाहरण सांगतो बांधवांनो, या नाशिकच्या तुलसी I hospital सगळ्यांना माहित असेल. त्या तुलसी आय हॉस्पिटलच्या मागच्या बाजूला एक रो हाऊसची कॉलनी होती आणि तिथं माझ्या अतिशय जवळचे मित्र राहायचे. तो बिचारा मित्र वारल्यानंतर मी सहज त्याच्या मुलाला फोन केला, बाळा कसं चाललं, काय चाललं? काका म्हणे आता आम्ही घर सोडलं, म्हणे आता आम्ही जेल रोडला राहायला गेलो, तिकडे रो हाऊस घेतलं. अरे म्हटलं असं कसं, का बरं एवढं चांगला एरिया सोडून तू तिकडे गेला? तर त्यांनी सांगितलं, काका आमच्या कॉलनीमध्ये आता फक्त सोळा पैकी फक्त आता दोन तीनच आम्ही हिंदू लोक राहिलो, सगळे लोक निघून गेले. म्हटलं केवढ्याला तू विकलं रो हाऊस? म्हणे एकोणतीस लाखाला. म्हटलं घेतलं केवढ्याला होतं? म्हणे पस्तीस लाखाला. अरे म्हटलं मग एवढा स्वस्त तुला कशा पद्धतीने? नाही म्हणे नाही इलाज, नंतर दुसरं घ्यायला कोणीच गिराईक नाही.
आणि या कामाकरता त्याला तुरुंगात दहा वर्ष जावं लागलं, जातीवाद पसरवतो म्हणून. पण त्यांनी हे काम केलं की कोणीही वस्तू घ्यायच्या नाही. मी माझ्या आयुष्यात वस्तू घेत नाही. चाळीस वर्षापूर्वी माझ्या इन्स्पेक्शनला दिल्लीवरून ऑडिटला आले होते वीज मंडळात साहेब लोक. ते आम्हाला एक मुसलमान आमचा एक ऑफिसर त्या इथे घेऊन गेला लस्सीपादाला. त्यांनी त्यांनी नाही मुसलमानांचं गाव म्हणलं. मग आम्ही नाशिक रोडला त्या सिंधी लस्सीवाल्याकडे गेलो. तर हे तुम्ही करा. आणि दुसरं मुख्य म्हणजे हिंदू एक केला तो एक होतो. मी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती विदाऊट परवानगी आणि दहा हजार पोरं आणि खरे तलवारी भाले घेऊन त्र्याऐंशी साली काढली होती. दहा हजार पोरं एकत्र आणले होते त्याच्यामध्ये. आणि रमेश शेठ भोरेंना अध्यक्ष केलं होतं. मी क्लास वन ऑफिसर असल्यामुळे मी झालो नाही, पण माझी दुसऱ्या दिवशी बदली मालेगावला झाली होती त्याच्यामध्ये.
अरे वा वा.
तर याच्यामध्ये तुम्ही आणि आमच्या एसींचं, वीज मंडळाच्या एसींचं भद्रकालीला शिवजयंतीमध्ये भर पोलिसांसमोर लोकांसमोर खून झाला होता पाटील नावाच्या एसींचा, आणि सगळे निर्दोष सुटलेले. का ते हिंदूंनी साक्ष दिली नाही आणि पोलिसांनी काही केलं नाही. म्हणून माझी विनंती आहे की तुम्ही एकत्र आणा लोकांना. मी एक वर्ष खटपट केली, बावळी वगैरे सगळे माझ्याबरोबर होते हिंदू एकता स्थापन करून. साठे आणि कदम म्हणून एक होते लॉन्ड्रीवाले कदम मिरजेचे, त्यांनी या नाशिकमध्ये एक बीज आणलं होतं हिंदू एकताचं. तर तुम्ही काम करा, हिंदू समाज एक झाला पाहिजे. लंडनमध्ये जर एक लाख ख्रिश्चन एकत्र येतात ते आणि मुसलमानांना हाकलून टाका म्हणतात ते, तर कमीत कमी आपण दुकानातून तर मुसलमानांना हाकलू, एवढं तर काम करा अशी माझी इच्छा आहे. मी ग्राहक संरक्षणामध्ये मी काम करतो, माझं पत्रकही देतोय. काही तक्रार असेल ग्राहक म्हणून, सायबर फ्रॉड असेल, विनामूल्य मदत आम्ही करत असतो आणि सगळ्या हिंदूंनाच करत असतो. मला इथे ख्रिश्चन संस्था आहे बाटवा बाटवी करणारी, ती दोन हजार रुपये देते प्रशिक्षणाला, आम्ही जात नाही तिथे. तुम्ही हे काम करा आणि हिंदूंची एकजूट निर्माण करा. आणि मुसलमानांवरती छत्रपती शिवाजी महाराजांनी जसा धाक निर्माण केला होता पोर्तुगीजांवरती, आपण जे म्हणतो सर्वधर्म समभाव, पोर्तुगीजांना वीस पोर्तुगीजांना मारून टाकलं त्यांनी आणि तिथे राजाला पाठवून दिले त्यांचे सगळे ते प्रेत कफिन, आणि सांगितलं जर परत धर्मांतर केलं तर याद राखा, संभाजी राजा असेपर्यंत बळजबरी धर्मांतर झालं नाही त्या गोव्यामध्ये. तर हे तुम्ही काम करा. ज्यांनी आयोजन केलं त्यांना माझी मनापासून धन्यवाद.
जय श्रीराम.
आपले हजार पोरं इथे राहिले पाहिजे पूर्ण शहरभर विक्री, दिवाळीच्या वस्तू विकण्यासाठी. ठीक आहे, धन्यवाद सगळ्यांचे आभार. आणि एक विनंती आहे की ट्विटर आहे, ट्विटर हँडल आहे आपल्या सगळ्या हिंदू समाजाचं, तर प्रत्येकाने ट्विटरला तुम्ही फॉलो करा आणि ते रिट्वीट करत जावा. धन्यवाद, जय श्रीराम.
यावं.
इकडे.
या या नवनाथ या.
हम्म.
ते प्रशांत कोरडेंना बोलवा ना.
प्रशांत दादा, प्रशांत कोरडे त्यांनी पण यावं.
सैनिकांचे सत्कार सैनिकांचा व्हायलाच हवा, पण या छोट्या छोट्या व्यावसायिकांचा सत्कार सन्मान होत नाही. तर मग आम्ही हिंदू हितरक्षाने ठरवलं की यांचा सन्मान करायचा. कोण कोण याच्यात? सगळेच आहेत, हॉकर्स आहेत. यामध्ये ही जी यादी होणार आहे तयार पाचशे लोकांची, यामध्ये सगळेच आहेत. आज त्यामानाने कमी आलेले आहेत. अगदी बाळाला मालिश करायला जाणाऱ्या आजीबाईपासून तर वयस्करांची शुश्रूषा करणाऱ्यापर्यंत आहे, गादी बनवणाऱ्यांपासून मांस विक्रेत्यांपर्यंत आहे, इलेक्ट्रिशियन आहे, मेकॅनिक्स आहे, सगळेच आहेत. या सगळ्यांचं मी अतिशय मनापासून स्वागत करतो. एक जरा थोडंसं आज मला असं वाटतंय की आम्ही जे ज्यांना बोलवलं होतं ना ते आले नाही. म्हणजे बोलवताना तसं डोक्यात नव्हतं, पण मराठा, माळी, मारवाडी, ब्राह्मण, महार, वंजारी कोणीच आले नाही.
आज फक्त आले कोण आले? आज आज सगळे हिंदू आले, आज सगळे हिंदू आले. आणि आमचा उद्देशच तो आहे, आपल्या सगळ्यांचा उद्देश तो आहे. तुम्हाला एक छोटासा प्रसंग सांगतो, का बरं आज आपण एकत्र आलेलो आहोत. त्याला दोन व्यक्ती कारणीभूत आहेत. त्या दोन व्यक्ती म्हणजे त्यातला एक मुसलमान आहे, त्याचं नाव आहे सलमान. दुसरी व्यक्ती हिंदू आहे, पण ती बुळसट आहे, बुळसट बोळगा, त्याचं आडनाव आहे राठोड. सलमान आणि राठोड, राणा प्रतापसिंगांचे आडनाव राठोड होतं. तर त्या या राठोड आणि सलमान या दोघांमुळे आपण एकत्र आलो. कसं काय? तर माझं ऑफिस आहे कॅनडा कॉर्नरला. तर संध्याकाळी खाली आलो आणि माझा मित्र होता एक राठोड नावाचा, तो त्याची स्कूटर काढत होता. म्हटलं काय इकडे कशाला आलास तू? म्हणे काय नाही, माझ्या बायकोचं ब्लाऊज या टेलरकडे टाकलं होतं ते घ्यायला आलो. म्हटलं बरं, इथल्या कुठल्या टेलरकडे? तो म्हणे सलमान टेलर. म्हटलं सलमान टेलरकडे? माझ्या पोटात गोळा आला. तो म्हणे हो सलमान टेलरकडे. अरे यार, म्हटलं तू असं काय करतोयस, हिंदू बघायचे ना. अहो म्हणे कुठून शोधणार हिंदू? म्हटलं बरं. पण म्हणे आता काय सलमान टेलरकडे यावं नाही लागणार. म्हटलं का बाबा, का नाही यावं लागणार? तर म्हणे सलमानने मला सांगितलं की मी माप घ्यायला घरीच येत जाईन. ऐका, या दोन गोष्टी आल्या, तुम्हाला काय दिसलं? म्हणजे मलाही तेच दिसलं पहिल्यांदा की हा माप घ्यायला घरी येत जाईन म्हणजे यांच्या मनात काय आहे, यांच्या मनात काय काळं बेरं आहे, त्या अर्थाने हा माप घ्यायला घरी येत जाईन असं आपल्या मनात आलं ना. कृपया मोबाईल, कृपया तुम्ही बघा, मोबाईल चालू नका करू, ठेवू नका.
प्रत्यक्ष त्याचा अनुभव मी घेतलेला आहे आणि मला वाटतं हे शक्य आहे. जे सरांनी सांगितलं मगाशी की ट्रेनिंग सेंटर करून आणि आपण आपल्या लोकांना तयार करू शकतो, तर हे नक्कीच आपण प्रत्येकाने प्रयत्न.
नमस्कार, माझं नाव ललित वसंतराव निकम. मी मूळचा नाशिकचाच आहे. गेले बत्तीस वर्ष चित्रपट व्यवसायात ॲज अ मेकअप आर्टिस्ट काम करतोय. पूर्ण भारतात मी मेकअपचे क्लासेस घेत असो. मी हिंदू आहे आणि याचा मला प्रचंड अभिमान आहे. माझ्या घरातच मी बाहेर जाऊन मी काय शिकवणार की मी तुम्हाला काय सांगणार, मी तुमच्या वतीने बोलतोय, सगळ्यात महत्वाचा मुद्दा. पण मी सुरुवातच मी केली माझ्या घरातून. माझी लहान मुलगी आता सहावीला आहे. मी गाडीत बसलेलो, माझी मिसेस फ्रूट घ्यायला दुकानात गेली. दुकानात गेल्यानंतर माझ्या मुलीचं लक्ष त्या फ्रुट्सकडे नव्हतं, दुकान कोणाचं आहे.
आणि गल्ल्यावर बसलेल्या माणसावर तिला डाऊट आला, अंकल तुमचं नाव काय? त्यांनी सांगितलं ॲज युज्युअल, दिसायला व्यवस्थित आपलं क्लीन शेव, सगळं नीट अँड क्लीन, पण त्याच्या नावावरून तिने ओळखलं. सेकंड पार्ट, तिचं दुकानात एक लक्ष असतं, या दुकानात देवाचा फोटो नाहीये, मग नाव विचारायची गरज नाहीये, तुम देवाचा फोटो या दुकानात नाहीये, हा मुसलमानच आहे. तिने पटकन तिच्या मम्मीला सांगितलं इथून फ्रुट्स नाही घ्यायचे, चला बाहेर. आणि बाजूच्या दुकानात जाऊन बघितलं, छान हार लावलेला फोटो पाहिला, मग मी इथून घ्यायचं. हे ट्रेनिंगच मी माझ्या घरात सुरू केलेलं आहे. प्रत्येकाला हे खूप गरजेचं आहे. भविष्यात आपल्याला खूप अवघड दिवस येणार आहेत आणि ते दिवस नको असतील तर आपल्याला आज या क्षणापासून आपल्याला काम करायला सुरुवात केली पाहिजे. सेकंड पार्ट, माझ्या परिसरात, मी राहायला द्वारकाला होतो, आता बापू ब्रिज जवळ राहतो. माझ्या परिसरात जेव्हा मी राहायला गेलो तेव्हा अगदी चार पाचच बिल्डिंग होत्या. मी तिथे प्रत्येक बिल्डर्सला जाऊन भेटायचो आणि त्याला सांगायचो, एकही बाहेरचा माणूस इथे नको, इथं तू हिंदूलाच विकशील ही काळजी घेशील. आणि मी काढले तर भाडेकरी म्हणून आलेली लोक सुद्धा मी हाकलली आहेत. प्रचंड या लेवलला मी ताकद ठेवतो की करायचंय तर करायचंय, आपल्या परिसरात आपल्याला हे माणसं घुसूच द्यायचे नाहीत. आणखीन एक पार्ट, आजूबाजूला तुमच्या भंगारवाले येत असतात, त्यांचं लक्ष असतं इथं ओपन प्लॉट कुठं काही दिसतोय का, मग त्या झाडाखाली बसणार, रोज तिथं काहीतरी नाश्ता जेवण ते करणार आणि हळूच तिथे हिरवी चादर टाकणार. असे सुद्धा असे प्रकार सुद्धा मी भरपूर माझ्या लेवलला, पर्सनल लेवलला मी काढून फेकलेत आणि त्याला वॉर्निंग सुद्धा दिलेली आहे की आज मी स्वतः सांगतोय, उद्या फोडेल, परत नको. माझ्या स्वतः आता मी तर बापू ब्रिज जवळ राहतो ना, तिथे एक मुसलमान रोज भंगारवाला रोज येतो, बाजूला बसतो, बसल्यानंतर त्यांच्याकडे एक मुलगी आहे, सतरा अठरा वर्षाची मुलगी आहे, तिच्याशी गप्पा. पहिले तर मी त्या मुलीला वॉर्निंग दिली, माझ्या मुलीसारखीच आहे, तिला वॉर्निंग दिली, कामापुरता काम नाही तर हाकलायचे. आणि त्याला सुद्धा सांगितलं लांब राहायचं. काय होतंय की आपण जेव्हा एकदा का त्याला सांगितलं ना, त्याच्या लक्षात येऊन जातं की अरे नाही, लक्ष बरं का आपल्याकडे, तो त्या मुलीपासून तर लांब होतो. हे छोटे छोटे प्रयत्न आहेत, हे आपल्याला करणं गरजेचं आहे.
नाही, पूर्वी पूर्वी असे चार लोक यायचे आणि ते घेऊन यायचे आणि अल्ला अल्ला म्हणायचे, पैसे मी त्यांना म्हणलं आमची हिंदू एक वस्ती आहे, मुसलमान गल्लीत जायचं, इकडे.
आणि हा मी आकलून देतो.
आला तर तंगडी तोडून टाकेल,
हंड्रेड पर्सेंट माझ्या सुद्धा इथे ते येतात ना धूर घेऊन, ए चल निकल, नाही चाहिए, भीक पण नाही घालत मी, काहीच नाही, हाकलून देतो.
घेऊन येतात.
ओके, तर हे सगळं जे आहे ते आपल्याला खूप गरजेचं आहे, आपल्याला करायचं आहे. विकत घेण्यापासून विकण्यापर्यंत देखील मी सुद्धा प्रयत्न करतो, लांब ठेव बाबा याला, नाही पाहिजे. सो ह्या पद्धतीचं छोटे छोटे कामं जे आहेत आपले, आपल्याला फक्त एवढंच आहे की आपण जे काही घडतं, सर मला बघाशी मला आवडलं की तुम्ही हिंदूंना शिकवा. हंड्रेड पर्सेंट माझ्याकडे सुद्धा एकही मी मुस्लिम बाळगत नाही, मी हिंदू, माझ्याकडे भरपूर पंच्याऐंशी असिस्टंट आहेत माझ्याकडे, मी चित्रपट व्यवसायात काम करतोय, मी एकही त्या माणसांना उभा करत नाही. आला जय रामजी नाही पाहिजे भाऊ, छोटासा प्रयत्न आहे पण आपण कायम करत राहूयात. आणि हिंदूंनी हिंदूंसाठीच आपल्याला हे सर्व कार्य करायचं आहे. आणि ज्या पद्धतीने मला सरांचं मी नाव विसरतोय, नाही, सचिन भाऊ, सचिन भाऊ ना, प्रशांत भाऊ, आता माझं सलून आहे, माझ्याकडे कारागीर नव्हता, त्या दिवशी प्रशांत भाऊ आले दाढी करायला, तर मी स्वतः सलूनचं काम करतो, मी त्यांची दाढी करता करता आमचा विषय झाला, मी मला इतका आनंद झाला, मी त्यांना तेच बोललो की सर जेव्हाही काहीही असेल मला आवर्जून फोन करा. आपल्या फॉर्ममध्ये गंमत आहे की तुम्ही किती वेळ देऊ शकतात, कशाला दिला तो टाइम, तिथं लिहा, हे बोला पूर्ण, तुमच्या अंगात जर कधी रक्त भगवय ना तर तुम्हाला पूर्ण वेळ याच कार्यासाठी द्यायचा आहे. तर मी आवर्जून मला कधी पण एनी टाइम तुम्ही कॉल करा, मला फक्त मला फक्त सूचना द्या, काही नाही की असं असं आहे, मी नक्की येऊन तुमच्या आपल्या धर्मासाठी काम करेन. Thank you very much.
ज्याप्रमाणे आपल्या व्यापारावर पण हल्ले होत आहेत, तर याच्यापूर्वी जर आपण पाहिले भारतातील कितीतरी हजार देवस्थान या लोकांनी उद्ध्वस्त केलेले. जे भाईचाऱ्याच्या गोष्टी करतात त्यांना एकदा कान पकडून ते सगळे मंदिरं दाखवले पाहिजे. आणि होणारं आक्रमण जे काय झाले ते आता आपण काही करू शकत नाही, जे कोर्टात केसेस चालू आहे, याच्यानंतर कोणत्याही मंदिरावर वाकड्या नजरेने यांनी पाहू नये यासाठी ही समिती आपण स्थापन केलेली. छत्तीस जिल्ह्यात काम चालू आहे. तीन मुद्दे फक्त, त्याच्यात काही फारसं वेगळं काम नाही. संध्याकाळी सात वाजेला सर्व मंदिरात आरती, ऐंशी टक्के एक हजार नाशिक जिल्ह्यातले देवस्थान आहे त्यातल्या ऐंशी टक्के मंदिरांमध्ये संध्याकाळची सात वाजेची आरती सुरू झालेली. आपण कोणत्याही जवळच्या मंदिरात जा, खास करून एखाद्या मंदिरात नाही, जे तुमच्या जवळ असेल त्या ठिकाणी जा.
दुसरा मुद्दा आहे, आपल्या घरात त्याच वेळेला सात वाजेला दिवाबत्ती करा. म्हणजे आपण मंदिर आणि आपला स्वतः वैयक्तिक आपोआप जोडले जातं. आणि तिसरा मुद्दा आहे, आपला वार शनिवार. पाच जगामध्ये जेवढे पण आंदोलनं झाले मुस्लिम समाजाचे, शुक्रवारच्या नमाजच्या एक वाजेनंतर होतात. जे काय करायचं असेल त्यांचा ठरलेला वार आहे, वेळ ठरलेली आहे, ठिकाण ठरलेले आहे, आणि त्याचा फायदा त्यांना छप्पन देश करण्यासाठी गेलेला आहे. दहा दहा हजार लोक जर काही विरोध करायचा असेल तर दहा दहा हजार, पंधरा पंधरा हजार एकत्र येतात. आपल्याला हे करायचंय म्हणून एक साधं सोपं वाक्य आहे, आपला वार शनिवार, आपला वार धर्मासाठी, धर्मयुद्धासाठी, धर्मयोद्ध्यांसाठी. तीन लोकांना तुम्हाला वेळ द्यायचा आहे. रोज नाही जमलं तर कमीत कमी शनिवारी एक ते दोन तास धर्मकार्यासाठी द्या, ज्यामध्ये हिंदू हितरक्षक हे सुद्धा आहे. आपल्याला विनंती आहे, स्वतःसाठी कधीही जगू नका. जर धर्म वाचला तर आपण वाचणार आहे. आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांचं त्या ठिकाणी फोटो आहे, ज्यांना मी गुरु मानलेले आहे. अफजल खान आला तर फाडून खा, फाडून टाका. आणि जर मिर्जा राजा जयसिंग सारखा आला तर त्याच्याकडे मुलगा पण, म्हणजे तुम्हाला दुश्मन ओळखता आला पाहिजे, अन्यथा तुम्हाला जसं शेवटचा देश आपला की तिथून त्याच्यानंतर कुठेही पळायला जागा नाही. त्यामुळे धर्मासाठी वेळ द्या. जय श्रीराम.
आपण स्वतः ही शपथ घेत नाही ना तोपर्यंत तोपर्यंत हे शक्य नाही. फाळणी झाली तेव्हा जर ही घाण तिकडे गेली असती तर हे सगळं प्रपंच करण्याची आपल्याला गरज लागली नसती. पण कदाचित छत्रपती शिवरायांनी म्हणूनच आपल्याला इथे ही सेवा करण्यासाठी आज आपल्या मी मी काय भोगलं, आता तुम्हाला हे काम माझं पुढे न्यायचंय, याच्यासाठी हे सेवा कार्य करण्यासाठी बहुतेक आपल्याला जन्माला इथे त्यांनी घेतलेले आहे. जसे मी सांगितलं की आपले बाप आहेत, खरंच बाप आहेत. छत्रपती नसते तर आज आपला जन्म झाला नसता किंवा गोल टोप्या आपल्या डोक्यावर असते. मला एवढं सांगायचं आहे की आज खूप मोठी यादी आपण तयार केली आहे. प्रत्येक हिंदू माणूस हा आपण जोडायचा आहे. माझा स्वतःचा पेपर विक्रीचा व्यवसाय आहे. पूर्ण नाशिक महानगर महानगरात माझे पेपर व्यवसायाचे सगळे काउंटर्स आहेत. जिथे जिथे आपल्याला मदत लागेल ही पॅम्पलेट टाकण्याची, तिथे तिथे मी पॅम्पलेट टाकण्यासाठी पूर्ण मदत करेल. पण हे केवळ मी एकटा करून चालणार नाही, तर आपण सुद्धा जिथे जिथे आपण राहत आहात तिथे तिथे हे पॅम्पलेट कसे वाटले जातील, ही पत्रक कशी वाटली जातील, आपला हिंदू बांधवांचा व्यवसाय हिंदू बांधवांपर्यंत कसा जोडला जाईल. आज आपण जेव्हा म्हणतो की आम्ही मुसलमानाला काम देणार नाही, पण मुसलमान म्हणतो ना की नाही हे काम फक्त हिंदूच करू शकेल, मग तो आपल्याला बोलवतो का? तो नाही बोलवत, तो त्या मुसलमानालाच बोलवेल. तर माझं एकच म्हणणं की हे तत्व आपण का नाही बाळगायचं? ही हा कॅन्सर आहे, हा काढण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. भगवान श्रीरामांनी बहुतेक हे काम आपल्याला देण्यासाठी इथे पाठवलंय. मी परत एकदा सगळ्या म्हणजे खूप जण आमच्या दोन्ही ते गायकवाड ताई आहेत, राजश्री ताई आहेत, आमच्या ग्रुपवर त्या इतकं जीव तोडून सांगत असतात, त्या भगिनी एवढं काम करतात, आपलं काम आहे की आपणही, आपण तर पुरुष आहोत, आपले दोन दिवस आपण काढत जाऊ. मी पण वेळ देत नाही, मी पण याचा गुन्हेगार आहे, पण ठीक आहे, काही काही कामं असतात, प्रत्येकाला असतात, पण जेव्हा जेव्हा जमेल तेव्हा तेव्हा मी या धर्मासाठी, या देशासाठी, देशच जर टिकला नाही तर आपण टिकणार नाही. हा जर देश टिकवायचा असेल तर धर्म टिकवावा लागेल आणि धर्म टिकवावा तर वेळ द्यावा लागेल प्रत्येकाने. आपण ही मी त्यांना मगाशी विनंती केली, प्रवीणजी आपण सगळेजण आज आमचे नवनाथजी इथे आलेले आहेत, भावसारजी आहेत, सगळे मोठे मोठे, आमचा मंदार पण खूप छान काम करतो. आपण पुढचा एक संमेलन इंदिरानगरमध्ये घेऊ. इथल्या काही लोकांशी बोललो, ते म्हणे खूप चांगली संकल्पना आहे, तर इंदिरानगरमध्ये आपण हे घेऊ. आज मोठ्या संख्येने तुम्ही उपस्थित राहिलात, सगळ्यांचे आभार. बापूंचं तळाखेबांचं भाषण आमचे निकम सर खूप छान बोलले, राजेंचं काम म्हणजे लेखन तर शैली आहे त्यांची, आणि आम्हाला सगळ्यांना दट्ट्या मारायला आमचे प्रवीणजी असतात. धन्यवाद.
असतात आपली दुकानं असतात तालुक्यात यात्रेत, आपण अगोदर जाऊया.
अगोदर भेटलं पाहिजे, बरोबर. अगोदर.
नाही नाही आपण अगोदर तिथे जायचं.
मला माहित नव्हतं मिलिंदजी आलेले आहेत. एकच मिनिट सगळ्यांचं घेतो. आपल्या नाशिकच्या हिंदू
नवी स्वराज्य निर्माते छत्रपती श्री शिवाजी महाराजांना स्मरून मी अशी शपथ घेतो की मी आजपासून पुढील आयुष्यात माझा पैसा, शक्ती, कला, वस्तू, वास्तू हे व्यवहाराद्वारे वा मदत वा दानधर्माद्वारे केवळ हिंदू करिताच उपयोगात आणेन. माझ्या कोणत्याही कृतीद्वारे प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष कोणाही जिहादींना मदत करण्यास मी त्याज्य आहे, मी त्याज्य मानेन. माझ्या सनातन धर्माच्या वा त्याद्वारे हिंदू राष्ट्राच्या सक्षमतेकरिता मी कृतीद्वारे कटिबद्ध राहीन व इतरांनाही प्रेरित करीन. आता घोषणा लेखी वंदे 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 भारत माता की, भारत माता की, सनातन हिंदू धर्म की, सनातन हिंदू धर्म की, सनातन हिंदू धर्म की जय श्रीराम. धन्यवाद.